जे भावकीचे आणि समाजाचे झाले नाही ते मतदारसंघाचे काय होणार? सोमनाथ सोलव. गंगाखेड मतदारसंघात स्वतःला मराठा समाजाचे उमेदवार म्हणून मतदान मागत फिरत आहे. ते उमेदवार स्वतःच्या भावकीचे आणि मराठा समाजाचे झाले नाही ते गंगाखेड मतदारसंघाचे काय होणार, अशी प्रतिक्रिया मराठा समाजाचे युवा नेते सोमनाथ सोलव यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. दिवसेंदिवस विधानसभा निवडणुकीचे वातावरण तापू लागले असून नुकतेच मराठा समाजाचे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ सोलव यांनी पत्रकारांना बोलताना सांगितले की गंगाखेड मतदारसंघात जे मराठ्यांच्या नावावर मतदान मागणारे उमेदवार विशाल कदम यांनी मराठा आरक्षणाच्या वेळी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल करण्याचे काम करून शहरी आणि ग्रामीण असा नवा वाद निर्माण केला आहे. आज मराठा समाजाच्या नावावर मतदान मागत आहे. त्यांनी समाजासाठी काय योगदान दिले आहे दाखवावं. जे भावकीचे झाले नाही ते समाजाचे काय होणार? त्यामुळे आपल्या मतदारसंघाचा विकास डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे करत आहे. त्यामुळे आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांचं काम करणार असून त्यामुळे दंगली घडवून गुन्हे दाखल करणाऱ्यांनी समाजाच्या नावावर मतदान मागू नये, असे आवाहन पत्रकारांशी बोलताना सोमनाथ सोलव यांनी केले आहे.
मराठा समाजाचा उमेदवार दिलेला आहे. आपण स्वतः एक मराठा उमेदवार आहात, म्हणजे समाजाचे युवा नेतृत्व आहात. आपण का विरोध करताय? काय कारण आहे तुमच्या?
आज जे उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवारासोबत आम्ही पहिले काम केलेलं आहे. पण जर एखादा युवक समजा पुढं जात असेल तर हे आपसात भांडणं लावून ग्रामीण शहरी वाद घालून समजा कसं अडकत आहे ते कसं संपत आणि हे जाग्यावरच.
तुम्हाला काय त्रास झाला?
आम्हाला आता ग्रामीण शहरी झाला, आता पूर्णाचे वेगळे खेड्याचे वेगळे करून टाकले, आमच्यात आमचे वाद लावून टाकले. सगळा त्रास आम्हाला नाही तर कोणाला होईल? भांडणं झाले तरी आम्ही अडकणार, काही जरी झालं तरी आम्ही आमचीच माती आहे ना. असे घरं जाळायचे कामं केले आहे ना, तर यांच्यासोबत कसं राहावं?
ग्रामीण भागातल्या लोकांचं काही नाही, ग्रामीण भागासाठी काही प्रयत्न नाही, तर काय नेमके कुणासाठी प्रयत्न आहेत त्यांचे?
त्यांचे प्रयत्न स्वतःसाठीच आहेत त्यांच्या. आणि त्यांनी जे समजा आज मराठा म्हणून जे मिरवायले की आम्ही मराठा आहोत, आम्हाला मतदान करा, तर त्यांनी मराठ्यासाठी एक योगदान दिलं, एक योगदान जर दिलं त्यांना जर स्पष्ट केलं तर आम्ही त्याचा सत्कार करू. आजपासून काम चालू करू त्यांचं.
नाही, पण गुट्टे साहेबांचं काम करताय ना?
हो.
मग सगळी मराठा समाज म्हणून एकत्र आलेला आहे, तुम्ही असा का विरोधात आहे?
आम्ही विरोधात जायचं कारणच हे ना, त्यांनी फक्त वाद लावायचंच काम केलं. आमचं तर सगळं समजा ग्रामीण शहरी करून आमचं नुकसान इथं झालं. आतापर्यंत जे गुन्हे दाखल झाले यांच्यामुळे झाले. मग साईडला नाही तर काय जाणार? आम्ही का दोन नंबरचे कामं करत नाहीत काही ना त्यांच्यावर. आमच्याकडे पैसा नाही, सगळा इमानदारीचाच पैसा आहे. ते बी असंच जाऊ लागल्यावर काय फायदा? आम्हाला फाश्या खायची वेळ आणली ना त्यांनी.
मराठा समाजाच्या उमेदवाराला मदत करा, तुम्ही का करणार की नाही?
म्हणत नाही जरा मी स्पष्ट केलं, स्पष्ट केलं की बा तुम्ही कुणाचं बी काम करा.
पाटलांनी काही स्पष्ट केलेच नाही ना.
लोकांना मदत करा, तुम्ही विरोध करताय, काय कारण आहे?
जरांगे असं सांगितलंच नाही. जरांगे पाटलांनी असं काही स्पष्ट केलं नाही की याला सपोर्ट करतो किंवा याला मराठा आहे म्हणून याला मतदान करा, असं काही स्पष्टच केलेली नाही ना भूमिका त्यांनी. ते म्हणले कोणाला आणा, जे चांगला उमेदवार असेल त्यांना निवडून आणा तुम्ही. तर मग आता आम्हाला इकडं चांगला उमेदवार फक्त कुटे साहेबच आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत आहे.
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आता पुढची भूमिका, आता आम्ही पूर्ण सर्व टीम मन लावून काम करायलो गुट्टे साहेबाचं. आणि जे समजा आज मराठा मराठा म्हणून चाललेत, तर मी प्रवेश केला त्यावेळेस 200 ते 250 गाड्या होत्या आमच्यासोबत आणि पूर्ण त्याच्यात मराठा बांधवच होते.
काय कारण आहे की तुम्हाला हे उमेदवाराचं काम नाही करायचं, उमेदवारांना दुसऱ्या उमेदवारांना निवडून आणायचं?
पहिली गोष्ट तर आम्ही ज्यावेळेस समजा आमच्यावर मोक्यासारखी कारवाई झाली, आम्ही त्याचे पात्रच नाहीत मोक्यासारखे, त्याला खूप गुन्हे लागतात, सगळं लागतात, पण राजकारणातून गुन्हे पडले आमच्यावर. त्या ज्यावेळेस जेलच्या बाहेर आलो आम्ही, तर नंतर आम्ही गुट्टे साहेबासोबत पहिलेपासूनच होतो, ते एक मुख्य कारण आहे. आणि दुसरी गोष्ट, गुट्टे साहेबाचे कार्य पण चांगले आहे. आणि इथं कसं आहे, इथं सगळे अडकाअडकीचेच कामं करून टाकतात. चांगलं पोरगं कोणचं आलं, आता आम्ही मागं मराठा आरक्षणासाठी तहसील जाळायचा प्रयत्न केला आम्ही, तर त्यांनी यांनीच हे आमच्यावर जे मोका लावा, मोठी कारवाई करा नाही किंवा MPD टाका हे म्हणणारे हेच उमेदवार होते, ते मराठा होते. त्यावेळेस आम्ही मराठा नव्हतोच का? ते असे बरेच कारण आहेत की समजा यांनी आम्हाला पूर्ण अडकून टाकायचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सर्व मराठा समाजाचे बांधव ज्यावेळेस तहसीलवर आम्ही आंदोलन घेऊन गेलो आम्ही, तर तिथं जे समजा घटना घडली तर त्या घटनेत समजा गुन्हे दाखल झाले आमच्यावर आंदोलनाचे. तर त्यावेळेस हेच जे उमेदवार आज जे मराठा म्हणून फिरायले यांनीच आमच्या घरी आमचे नावं सांगून आमच्याकडं पोलीसवाले आमच्या घरी पाठवून देणारे हेच लोक होते. मग त्यावेळेस आम्ही मराठ्याचे नव्हतोच का?
दुखताय ते सांगा ना.
विरोध म्हणजे विरोध नाही आम्ही करणार, पण आम्ही जे चांगलं काम करणार तर त्यांच्या आम्ही पाठीशी राहणार. गुट्टे साहेबांनी.
गुट्टे साहेबांनी काय मदत केली तुम्हाला?
गुट्टे साहेबांना मला वैयक्तिक एकट्याला नाही मदत केली, कारण त्यांनी प्रत्येक इथं खेड्यापाड्यातून 5 वर्षे पूर्ण त्यांनी फिरून जिथं कुठं रस्ते काही समजा चांगले कामं केले, रस्त्याचे असो किंवा अपंगायला ते गाड्या, असे बरेच दवाखान्याचे काम.
करताय.
हे जसे गुट्टे साहेब आले निवडून तसे आणखी पूर्णामध्ये हिंदू मुस्लिम दंगल नाही झाली, बौद्ध मराठा झाली नाही, म्हणजे कुठलीही दंगल झालेली नाही.
बौद्ध मराठा.
आणि जे समजा आज जे समजा कदम उमेदवार आहेत तर ते त्यांच्या गल्लीमध्ये 300 पोरावर गुन्हे दाखल झाले कदम असून हिंदू मुस्लिमचे, ज्यावेळेस यांच्याकडे पावर होती त्यावेळेस. मग यांनी त्यावेळेस काय केलं म्हणजे हे स्वतः दंगली घडीतात आणि स्वतःच हे पाट्यावरून हात फिरतात, मग लोक अडकून दुसऱ्याचे घरं जाळतात.
स्वतः लोक लोक
हेच उमेदवार आहेत. त्याच्यामुळं आम्ही सर्वजण गुट्टे साहेबाच्या पाठीमागे स्वतः.
जे जे स्वतः स्वतःच्या भावकीचा, स्वतःच्या गावाचा, स्वतःच्या तालुक्याचा होऊ शकला नाही, ते गंगाखेड मतदारसंघाचा काय होणार?
जे समजा स्वतः भावकीचे झाले नाही, स्वतः घरचे त्यांच्या विरोधात काम करायले, जे स्वतः समाजाचे झाले नाही, भावकीचे झाले नाही, तर ते गंगाखेड मतदारसंघाचे काय होतात आणि काय विकास करतात हे सर्व लोकांना माहिती आहे आज.
अच्छा.
म्हणून तर त्यांच्या विरोधात चालले सर्वजण.
तुम्ही
त्यांना नाही मदत करणार.
कोणाला मदत करणार शेवटी?
आम्ही गुट्टे साहेबांना मदत
धन्यवाद.
करतो. पालम तालुक्यातला एक युवक आलेला आहे, ते तुम्हाला त्यांच्यासोबत काय झाली घटना हे तुम्हाला स्पष्ट करून सांगतील. त्यावेळेस कळत नाही माणूस कसा आहे.
माझं नाव रामचंद्र गायकवाड.
कुठं असता तुम्ही?
मी गावाकडे पालम तालुका पेठ पिंपळगाव.
बरं. काय नेमकं काय प्रकार झाला?
मी गेली पेठ पिंपळगाव ते मुंबई गेली 7 वर्षे बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सायकलवारी करतो आणि एक कट्टर निष्ठावान शिवसैनिक आहे. माझ्याकडे सध्याच्याला युवा सेनेचं उपतालुका प्रमुख पद आहे, शिक्षण शालेय समितीचं अध्यक्षपद आहे आणि छत्रपती संभाजी महाराज शौर्य प्रतिष्ठानचं सर्कल प्रमुख पद आहे. पण आमच्या गावात एक थोडी घटना झाली. घटना झाल्याच्यानंतर आमचं गाव सगळं एका अर्ज देण्यासाठी आम्ही SP ऑफिसला गेल्याच्या नंतर विशाल भाऊ जिल्हा प्रमुख होते म्हणून आम्ही एक बाबा पक्षाचा माणूस आहे की आपल्या अडीअडचणीमध्ये कामाला येईल ह्या दृष्टिकोनाने आम्ही त्यांना बोलल्याच्या नंतर ते थोडे थांबले, निघून गेले. पण आमच्या गावातले काही मंडळी होती ते थोडी नाराज झाली. मग आमच्या पालमला आले असताना मी भाऊला बोललो की भाऊ तुम्ही त्या दिवशी थांबायचं काम होतं, कारण लोक नाराज झाले. तर विशाल भाऊचा एक गाडीवरचा ड्रायव्हर आणि दुसरा एक त्यांचा एक सोबत आलेला व्यक्ती त्याला थोडं खुनकलं की त्याने माझ्या गच्चीला धरलं आणि गाडीपर्यंत ढकलीत आणलं. ढकलीत आणल्याच्या नंतर मी बी त्यांना साहेबाचा फोटो दाखवला. त्याच्यानंतर ते थोडे शांत झाले. पण आमच्यासारख्या, माझ्यासारख्या एक कट्टर शिवसैनिकाला अशी वागणूक देत असाल तरी बाकीच्या लोकांना काय वागणूक देणार तू? आज म्हणतात की आम्ही मराठा समाजासाठी यांनी काय योगदान आहे यांचं? पालम तालुक्यामध्ये काय योगदान आहे? आज मराठी माणसाला जेव्हा संकट येतं ना, तेव्हा हे गोधडे पांघरून झोपलेले असतात. आणि सगळे आपले रेती चोर हे असे काही लोक सोबत घ्यायचे. आज माजी तालुका प्रमुख हनुमंत पवार, त्यानं पण माझ्यावर एक गुन्हा दाखल केला. मी बी शिवसैनिकच होतो ना, पण मराठी माणसाची वाट लावण्याचं जर काम केलं असेल तर हे अशा ह्या लोकांनी केलेलं आहे. आज म्हणतात आम्ही मराठा आहोत, आहोत तुम्ही, आम्ही मान्य करू तुम्हाला, पण आज मराठी माणसासाठी तुमचं काय योगदान आहे? फक्त मराठी माणसाला पुढं करायचं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले की बस दंगलीचे असे गुन्हे दंगली घडतातच. आणि त्यांना माहीत असतंय की दंगली लावून द्यायच्या, आपण साईडला सरकायचं, तुम लढो हम कपडे संभालते, असे यांचे धंदे सुरू आहेत सगळे.
आता काय भूमिका असणार तुमची?
भूमिका आम्ही योग्य दिशा योग्य वेळी ठरवू ना आम्ही भूमिका.
आता निवडणूक आहे, उमेदवार तुम्ही काय
आहे ना, मग घोडा मैदान जवळच आहे, त्यावेळेला आम्ही ठरवू काय नाही.
कुणाला मतदान करणार काय?
आम्ही विशाल कदमला मी मतदान नाही करणार, माझी स्पष्ट भूमिका आहे. कारण मी दोन वेळा तडीपार झालो. अहो, जिल्ह्यामध्ये दोन प्रतिनिधी असताना तडीपार व्हावं लागतं. लाजीरवाणी गोष्टी आहे ना. फक्त आम्ही झेंडे घेऊन तुम्हाला निवडून आणण्याचं, तुम्हाला खुर्चीवर बसण्याचं काम करायचं का? आज का आम्ही एवढे श्रीमंत नाहीत, पण आम्ही एक बाळासाहेबाचा, मी एक कट्टर निष्ठावान शिवसैनिक आहे. गेली 7 वर्ष सायकलवारी केली, पण मला या लोकांना कुठल्या बी याच्यामध्ये सहकार्य नाही केलं. मी दोन वेळा तडीपार राहिलो, लेकर बाळ सोडून मला बाहेर फिरावं लागलं. आणि आता मी सध्या माझी गावी राहतो. पण या लोकांना मतदान जेव्हा आकडा कळेल निवडून इलेक्शन झाल्याच्या नंतर, तेव्हा ह्यांना समज.